नमस्कार मंडळी, मी harmonium guru Sachin sir या चॅनलचा सर्वेसर्वा. सर्वांना एक अतिशय आनंदाची गोष्ट सांगू इच्छितो की 2-3 दिवसापूर्वी मला यूट्यूबकडून पहिलं पेमेंट मिळालं आणि या सर्वांचं श्रेयस तुम्हा सर्वांना जातं की तुम्ही सातत्याने मला प्रोत्साहित होण्यासाठी मला वेगवेगळ्या अभंगाचे, गवळणीचे नोटेशन मागत राहिलात. त्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत तुम्हाला हव्या असलेल्या गवळणी, अभंगाचे नोटेशन देत राहिलो. खरं तर हा प्रवास 2 वर्षाचा खडतर झाला. 2 फेब्रुवारी 2022ला मी यूट्यूबवरती पहिला व्हिडिओ अपलोड केला. त्याच्यानंतर 5 सप्टेंबर 2023ला चॅनल मॉनिटाईज झाला. आणि तो जो काही प्रवास होता की रोज एक तरी व्हिडिओ, नोटेशनचा व्हिडिओ अपलोड करणं हे मला गरजेचं होतं, कारण 4000 तास वॉच टाईम पूर्ण करणं गरजेचं होतं आणि 1000 सबस्क्राईबर होणं गरजेचं होतं. तर या सर्वासाठी तुमची सगळ्यांची मदत झालेली आहे, मग तो मार्ग अतिशय सुकर झाला तुमच्या मदतीने. आणि आता देखील जे काही पेमेंट आलं त्यालासुद्धा काही अडथळे आले की पेमेंट यूट्यूबकडून आलं, पण माझ्या अशा अकाउंटला गेलं की ते अकाउंट मी गेले 2-3 वर्ष झाले मी त्याच्यावरती काही व्यवहार केला नसल्यामुळे ते अकाउंट बंद होतं माझं. पण एक विशिष्ट नंबर जो बँकेचा असतो तो यूट्यूबला आपल्याला सबमिट करावा लागतो. तो नंबर माझ्या त्याच बँकेला होता, त्यामुळे ती बँके मी नंबर दिलेला होता त्या बँकेचा. पण झालं, तेही मार्गमधलं जे काही अडथळे आले ते मी दूर केले, फॉर्मॅलिटीज पूर्ण केले आणि ते पेमेंट माझ्यापर्यंत परवाच्या दिवशी जे साधारण गुरुवारी का बुधवारी मला ते दुपारी 1-1:30 वाजता माझ्या अकाउंटला पेमेंट दिसू लागलं. तर या सगळ्यामध्ये तुमच्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा मॉनिटायझेशन आणि पहिलं पेमेंट इथंपर्यंतचा प्रवास झालेला आहे. यापुढे तुमच्या सर्वांचं मला सहकार्य लाभेल अशी मी तुमच्याकडे अपेक्षा ठेवतो. आणि माझ्याकडून जे काही आपला जो चॅनलचा उद्देश आहे की ग्रामीण भागातील, विशेष करून ग्रामीण भागातील लोकांसाठी ज्या काही वारकरी चाली आहेत, अभंग गवळणीचे आहेत, त्या चालीचं नोटेशन त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हा एकमेव माझा उद्देश आहे. बाकी तुम्ही क्लासिकल म्हणा किंवा ह्या गोष्टीसुद्धा मी अपलोड करू शकतो, पण मी सध्या तरी काही त्याच्यावरती विचार करत नाही आहे, कारण हे सर्व शहरामध्ये चालते. शहरातले मुलं किंवा जे काही शिकणारे आहेत ते त्यांना साहजिकच क्लासेस उपलब्ध होतात, गुरु उपलब्ध होतात, काही ऑनलाईन शिकत असतात. पण ग्रामीण भागातील जिथे माझं बालपण गेलं त्या बालपणी जे काही मी चाली ऐकलेल्या होत्या वारकरी संप्रदायाच्या, गवळणी ऐकल्या होत्या, तो जो काही ठेवा माझ्या मनात रुजलेला होता तो सर्व मी 2 वर्षामध्ये बऱ्यापैकी जवळपास 700 ते 800 अभंग आणि गवळणीचं नोटेशन मी त्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत मी पोच केलेलं आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे harmonium guru Sachin sir. तर तुम्हीही जर सबस्क्राईबर झाला नसाल माझ्या चॅनलचं तर तुम्ही सबस्क्राईब करा. यापुढेही हिंदी गाणी, मराठी गाणी किंवा शालेय जे प्रार्थना असतात किंवा वेगवेगळ्या शालेय प्रोग्राम संदर्भातल्या काही रचना असतात त्याचंही नोटेशन तुम्हाला त्याच्यावरती दिसून येणार आहे. आणि सतत असंच तुमचं मला सहकार्य लाभेल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतो. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद.